भेटतात. मला दिल्लीतला अनुभव आहे की पार्लमेंटमध्ये काम करत असताना काही सिनियर लोकांनी सांगितलं की ती तिथली जे आमदार होते, जे सातत्याने निवडून येत होते कळवणचे, आणि त्यांच्या तुम्ही सुनबाई आहेत का, तेव्हा मला दिल्लीमध्ये त्यांची असलेली ओळख बघून मी सुद्धा भारावून जायचे की दादासाहेबांचं काम हे किती मोठं होतं. मला असं वाटतं की कीर्ती मिळवत असताना सामान्यप्रमाणे ते जीवन जगले. त्यांच्यामधलं सिम्प्लिसिटी मी म्हणेल हे आमच्यासारख्याला ते शिकूनच त्यांनी ते दाखवलं की समाजाला पुढे घेऊन जायचं आणि साधं राहणी आणि उच्च विचारसरणी या बाबतीत दादासाहेब एक आदर्श नक्कीच होते. त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी, सगळ्यांच्या पाठीशी कायम राहोत आणि आम्ही त्यांच्या एक वारसा म्हणून किंवा त्यांनी दिलेल्या विचारधारेवर, त्यांनी दिलेल्या कार्यावर काम करण्यासाठी आम्ही पण कुठे कमी पडणार नाही. दादांनी आमच्याकडून हे अखंड समाजसेवेचं व्रत त्यांनी जे आशीर्वाद दिले आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना, ते सुद्धा आम्ही नक्की पूर्ण करू. मला वाटतं हीच खरी श्रद्धांजली आहे की दादासाहेबांच्या पुढच्या स्वप्नांना आम्हाला पूर्ण करायचं आहे. या तालुक्याला, या जिल्ह्याला, या राज्याला आणि या देशाला पुढे नेण्यासाठी, गरीब कल्याण करण्यासाठी आम्ही नक्कीच समाजसेवेत कार्यरत राहू.
एक असा प्रश्न होता ताई, आता विचारायला नको पण विचारतो मी तुम्हाला. अ, तुम्ही एक सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतला आणि दादासाहेबांनी तुमचं लग्न कसं जमवलं?
हा खूपच वेगळा प्रश्न आहे, परंतु माझे दोन्ही नक्कीच माझे दोन्ही आजोळी म्हणजे मी तिरळची, तर काका चुलते पण आणि इकडे आईचं माहेर नरूळची, तर दोन्ही ते आजोबा दोन्ही पवार साहेबांशी घनिष्ठ जोडलेले आणि पवार साहेबांवर प्रचंड प्रेम करणारे आमचे दोन्ही घरं.
त्याच्यातली एक आठवण.
आणि जेव्हा असं कळलं की पवार साहेबांच्याच घरात आमच्या मुलीला, नातीला मागणी येते, मला वाटतं आमच्यासारखे भाग्यवान त्या क्षणाला आम्हीच होतो. आणि नक्कीच दादासाहेबांची आणि माझ्या वडिलांची पण मैत्री होती. तर दादासाहेब म्हणायचे की आता माझे वडील जरी नाही तर दादासाहेबांनी एक सांगितलं की माझ्या मित्राची मुलगी, आणि दादासाहेबांनी वडिलांसारखीच ती जागा घेतली आणि मला कधी जाणीव नाही होऊन दिली की वडिलांचं प्रेम काय असतं. ते वडिलांचं प्रेम, ती माया सुद्धा दादासाहेबांनी दिली. एम बी बी एस पूर्ण कर आणि त्यानंतर पुढचं शिक्षण घे यासाठी दादासाहेब स्वतः माझ्या ॲडमिशनसाठी कॉलेजमध्ये आले. आणि मेडिकलची पुस्तकं खूप मोठी असतात म्हणून त्यांना कौतुकही वाटायचं. आणि जेव्हा दादासाहेब त्यांना भेटायला कोणी मंत्री घरी यायचे तेव्हा दादासाहेब ती पुस्तकं पण दाखवायचे. मला असं वाटतं की दादासाहेबांचं वागणं खूप सहज आणि खूप शिकून जाणार होतं आणि आजही त्या आठवणींमध्ये आम्हाला खूप एक नवीन उजाळाही मिळतो आणि किती सहजपणे दादासाहेब कामं करायचे याचा नक्कीच मी म्हणते चालतं बोलतं विद्यापीठ.